आमचा पगार तर चहा पाण्याला पुरत नाही, आम्ही काय करावं? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. आंदोलनाच्या बॅनरसमोर एक कुणी हाताचा पाळणा बनवून 3 महिन्यांच्या बाळाला झोपवते, काही जणी हाताची उशी करून धुळीने माखलेल्या सतरंजावर झोपलेल्या, काही जण जेवणाच्या रांगेत उभ्या उरलेल्या आपापली बरीचशी सारखी आणि बरीचशी वेगळी सुखदुःख एकमेकींना सांगत रात्र जागवत राहिलेल्या या साऱ्या आशा सेविका सरकारचं लक्ष वेधायला पदरचे पैसे टाकून उदारी उसनवारी करून मुंबईला आलेल्या 45च्या हसीना पठाण गेली 13 वर्ष आशा म्हणून काम करतात. म्हणाल्या, कोरोना था तब जान हथेली पे लेके काम किया हम सबने, उसका ये सिला मिला देखो. इधर घर के लोग हमको बोलते तुम्हारी पगार तो चाय को भी बस नहीं होती. अब तो यही बोलेंगे हम सरकार से कि आप हमको रोटी दो, तभी हम आपको वोट देंगे. राजश्री स्वामी आणि कविता सोनकटले सांगतात, आंदोलनाच्या ठिकाणी सत्तेतलं कुणीच फिरकलं नाही. विरोधी पक्षनेते येऊन पाठिंबा देऊन जातात. आम्ही आशा वर्कर गावातल्या सगळ्यांशी जोडलेल्या असतो. लोकांवर प्रभाव असतो आमचा, हे विसरतात सत्ताधारी. सांगायला विचारायलाही लाज वाटेल अशा मोबदल्यावर तब्बल 78 इंडिकेटर्सवर काम करणाऱ्या आशा सेविकांचं आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानात सुरू आहे. गावोगावहून मुंबई गाठलेल्या आशांसोबत महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचे विनोद जोडगे, दत्ता देशमुख, सचिन आंधळे, राधाबाई पांचाळ, मुगाजी बुरुड, राजू देसले यांच्यासह डाव्या चळवळीतील सिटूच्या आरमायटी इराणी, उज्ज्वला पडलवार आणि अर्चना घोगरे आंदोलन पुढे नेत आहेत. जोडगे सांगतात, राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यभरात सुमारे 70,000 आशा आणि 3,500हून जास्त गटप्रवर्तक कार्यरत आहेत. 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबरला रास्त मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारला तेव्हा आरोग्यमंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांनी 3 आश्वासनं दिली होती. 2,000 रुपयांची दिवाळी भेट, आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात 7,000 रुपयांची वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 10,000 रुपयांची वाढ या मंजूर झालेल्या मागण्यांचे शासन निर्णय अजूनही काढण्यात आलेले नाहीत.
त्याविरोधात आम्ही पुन्हा मैदानात उतरलो आहोत. आंदोलनकर्त्या आशांपैकी अनेक जण आजारी पडले आहेत. दिवसभर ऊन, धूळ आणि रात्री डास, थंडी असा मारा. मात्र GR हातात पडत नाही तोवर हटणार नाही अशी जिद्द त्या बोलून दाखवतात. उषा अडांगळे सांगतात, कोरोना काळात मासिक 1000 रुपये विशेष भत्ता सरकारनं मंजूर केला. 2 वर्षातला फक्त पहिला महिना तो भत्ता मिळाला. सुरेखा हजारे म्हणतात, क्षयरोग, कुष्ठरोग आणि विविध संसर्गजन्य आजारांनी बाधित व्यक्तींशी आम्ही थेट संपर्कात येतो. आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही कष्टाचा मोबदला द्यायची वेळ आली की मात्र व्यवस्था हात वर करते. आशा आजारी पडल्यावर तिला विशेष प्राधान्याने आरोग्य सेवाही मिळत नाही. ठरवलेली सुट्टी नसते. साधी पे स्लिप मिळावी ही आमची मागणी आजवर मान्य झालेली नाही. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे पैसे गर्भवती महिलांना वेळेवर मिळत नाहीत. अनेकदा उशिराही मिळत नाहीत. त्यांच्या घरचे आमच्यावरच पैसे खाल्ल्याचा आरोप करतात. कुठं कुठं तोंड द्यावं? विदर्भातल्या आशा सांगतात, आता गावाकडे कापूस वेचणी सुरू आहे. एक महिला दिवसाला 500 रुपये मजुरी कमावते. आम्ही आरोग्य सेवा देऊनही तिच्या तुलनेत तुटपुंज काहीतरी पदरात पडतं. एकल महिला आहेत, विधवा, परित्यक्त्याच प्रामुख्याने या कामात आहेत. सरकारनं आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. इतक्या त्रासात इथं तग धरून कशा दिवसरात्र काढताय? या प्रश्नावर एक आशा म्हणाली, आम्हाला गावी तरी कुठलं सुख आहे? इथं येऊन दुःखातला जीव अजून थोडा दुःखात टाकला इतकंच. न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने लढणाऱ्या आशांचं दुःख प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींना कळेल का? अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.